तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करत आहे. तर मंडळी, सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही गिमाड्याक जो वाडो बांधतात म्हसरांसाठी तो आम्ही बांधलेलो ह्या वर्षी. त्याच्यावरनं सुद्धा मी एक व्लॉग बनवलेला आहे. तो व्लॉग मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेच. तर मित्रांनो, आता तोच वाडो, आता कसं पावसाळा चालू झालेला असा आणि गुरांका कसा डोक्यावर छत आहे, त्याच्यामुळे आमचं जुनं मांगर होतो तो आमचो प्लास्टर वगैरे केलेलो असतं, त्याच्यात आमची ढोरा जी असतात ती सेफ असतात. पण जो खालचो गिमाड्याक जो वाडो बांधतात तो होतो, तो फक्त तुम्ही बघलास कवळांनी वगैरे बांधलेलो होतो. तर तो आता आम्ही कोसळतलो. चला तर बघूया मंडळी, वाडो आम्ही कोसळतो त्याच्यावरूनच मी हा व्हिडिओ बनवते. सो तुम्ही सुद्धा बघशात की गिमाडी वाडो बांधलो होतो, बांधताना तुम्ही बघला असतात, आता कोसळताना सुद्धा बघा. आमचे गेल्यात वेली वगैरे ते बांधलेले जे असतात घट्ट ते सोडतात. तर ढोरांका आम्ही कालच रडे शिफ्टिंग केलो ढोरांचा आम्ही मांगराकडे, कारण की 2 दिवस झाले पाऊस लागान गेलेलो असा, उगाच वासरांची म्हणजे बारके वासरू असा, उगाच त्याच्या मुका प्राणाचे हाल होतात. कारण की माणसाक ती थंडी लागता पावसात भिजल्यानंतर, सो जनावरांका तर लागतली, म्हणून आम्ही लगेचच दुसऱ्या दिवशी त्यांका तडयलो. आणि ह्यो वाडो तुम्ही बघू शकता, आजोबांनी आमच्या अर्धो निकळलेलो असा. आता ही सगळी जी कवळं असतात ती आमकां जाळूक पण उपयोगी पडतली. तुम्ही एक व्लॉग बघितला असलो माझ्या चॅनलवर, त्याचंसुद्धा व्लॉग अपलोड केलं आहे मी, तो सुद्धा जर कोणी बघूक नसात तर तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. पावसाळ्यात तरव करण्यासाठी आम्ही कवळा जी जाळलं होती आमची, ह्या म्हणजे एका साईडची पहिली काढलेली होती, तर ही दुसऱ्या साईडची असत ती. काय राजा? हा.
काय घातलेलं?
हे दोन वरचे सोडलेले आहे, सकाळी सोयीन उभं राहा. माझीच माती. बाहेर ना आपण बघलोच, आजोबा वाडो ह्या करतात तो. या शेणाचा आमचा गायरी नाही करू होती, शेणी टाकताना ह्याच्यातला शेण घेतलेला मी, एकत्र गिड्डो केलेलो होतो. तर भुतरनं वाडो बघा तुम्ही, ढोरा नाही तशी पूर्णपणे वाडो एकदम सुनो सुनो दिसता, म्हणजे रिकामी रिकामी. जनावरांशिवाय वाड्याक आणि मांगराक काय शोभा येणार नाही. आता किती गिमाडी वाडो 2च महिने?
2 महिने काय, जानेवारी.
किती आहे?
4 महिने झाले.
4 महिने.
पाच.
कवळा बांधता मम्मी?
ही माणसे जुडी करून ठेवशी एकत्र करून हा.
कवळा.
म्हणजे माका पटकन बांधान हरात गावतलो.
ठीक आहे.
असं करून ठेव. खूप लागतलो आता तो गेल्या वर्षी पेरलो तर परत खूप जाता म्हणजे. बारकं पेरलो कसलो तो.
मित्रांनो, तुमका पण माहीत आसतला की कसलीच गोष्ट तोडतानाही काय आपणाक टायम लागणार नाही. एक दोन दिवसात ती तोडलीच तर काही असेल. तसं आमच्या वाड्यावर तुमका उदाहरण सांगते मी. रोज वाडो बांधाक आमका कितके माणूस लागले आणि 2 दिवस तरी गेलेले कवळा वगैरे जमायचं सगळा काय करीस. पण आता वाडो तोडताना फक्त आजोबांनी, मी आणि मम्मी एका दिवसात सकाळी आम्ही सगळे ते दौड सोडून घेतलं आणि एका साईडचे पिढे काढून घेतलो आणि आता आजोबांनी संध्याकाळपर्यंत आता तो वाडो निकाल झालो. त्याच्यामुळे बघा, जोडूक खूप टाईम लागता. कसलीच गोष्ट जाव आपण तोडूक का एक सेकंद पण खूप असतं आपल्यासाठी.
परतूक माणूस खरे गावतो कोण.
हल्ली काय आजोबांचं काम चालूच असतं. तर आता काय अर्ध्या तासात वाडो पण आमचो जो आसा तो निकळून जायत. तर इल्ल्या पावलांनी म्हटल्यावरती मांगराकडे जाऊन पिटूची आणि बारक्या वासराचा पण जाऊन जरा लक्ष टाकूया त्यांच्यावर. म्हणून जाऊया वरती. चला बघूया काय करतात ती त्यांच्या आधीच्या ठिकाणावर. नारळीचे जे आमचे सगळे पिढे होते ते खालचे सगळे वळमाक लागले. पिकले दोन काय तीन त्याच्यातले पिकलेच आणि दोन हरेच असत. कसे काय ह्या झाले पडले काय माहिती, आता तुटानच पडतले. तू आमचं तडे ह्या करता रेखता. तर वाड्याकडे पोचलो आम्ही. पिटू, चला बघूया आमचं पिटू काय करता आता. पिटू.
अय, इलस काय पहिल्या घरात? तर ह्या पिटू आणि ह्या त्याच्या वासराक आम्ही हडे बांधलं. काय बोल, हाय कर सगळ्यांका. हे असं काय मान? पिटू आमचा रेखता. काय गो? बरं वाटलं तुका जुन्या घरात येऊन? होय? काय तडेच आवडा तुका? आ? तडे आवडा? पिटू आमचा बोलायचाच एकदम बंद झाला एकदम. काय झालं? तडे बघ, तडे बघ मग, तडे बघ, त्या बघ. काय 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 झाला? काय ला? पाऊस लागलो उन्हान आम्ही तुका हडे हाडलो. जनावरांका तेका तेंका थोडे खाली बरं वाटा, हवे कसा पूर्ण ह्या कसा आउट साईड वरती पडता. काय? चल, मी तुका भेटा गेलेला असत, मी जातोय. काय? रेखता कित्या? काय काय? पिटू आमचा आराडता. काय झाला? पिटू आमचा सांगाचो प्रयत्न करता काहीतरी, पण माका त्याची भाषा समजना. चल, जाते मी घराक. सांज झाली या. ती येता? आराडत आराडतच गो कित्या इतक्या? जाऊक नको आमका घराक. सांज झाली आहे, सकाळी येते आता. चल, आजो येतलो आता. चल, बंद करते दार.
<laughs> चल चल, बाय बाय पिटू. पिटूक तर भेटलोच. पावसामुळे पाऊस येतो वाटता, गरम जाऊक लागला. मांगर बघूया आमचो. तर ह्यो आमचो मांगर मी ह्याच्या आधी दाखयला असा. आजोबांनी आमच्या भिंतींका बघा मस्तपैकी कलरिंग केलेला असा शेणाचा. सध्या मांगरात काय नाही, कारण की खालती असल्यामुळे काय नाही, एकदम सगळा स्वच्छ आहे, एकदम जागा सगळी मोकळी आहे. तर मित्रांनो, आजचो व्लॉग कसो वाटलो तुमका आता कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, म्हणजे कोकणातले घराकडचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन दिवसाच्या सुरुवातीक, कारण की आपले जे व्हिडिओ असतात ते रोज सकाळीच अपलोड होतात. तर आता मी घराक जाते, कारण की संध्याकाळ पण झालेली आणि बरोच वेळ झालो मी अडे असं. तर जरा शांत वाटला मस्त मांगराकडे इले तर उतला पिटूवर पण एक नजर टाकूया. वरती हाडल्यापासून मी येऊक नव्हतंय. तर thank you so much तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल. टेक केअर. लवकरच भेटाया आता एका नवीन व्हिडिओ थ्रू.